Kala Darpan News.
एआय तंत्रज्ञान वापरासाठी कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखाना अग्रेसर राहील, आमदार राहुल आवाडे. कृत्रिम बुद्धिमत्ता एआय प्रणालीमुळे ऊस उत्पादनामध्ये 30% वाढ व उत्पादन खर्चात 40% बचत होते. तसेच पाण्यामध्ये ठिबक सिंचनापेक्षा 30% जादा बचत होते. या आधुनिक प्रणालीचा तळंदगे पाणी पुरवठा संस्थेच्या संपूर्ण 420 एकर क्षेत्रावर प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याचा मानस आमदार राहुल आवाडे यांनी व्यक्त केला. हुपरी येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना व जवाहर सहकारी पाणी पुरवठा संस्था तळंदगे यांच्या संयुक्त विद्यमाने तळंदगे येथे ऊस उत्पादन वाढीसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता एआय तंत्रज्ञानाचा वापर करण्यासंदर्भात चर्चासत्राचं आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये अध्यक्षीय स्थानावरून आमदार आवाडे बोलत होते. ते म्हणाले, तळंदगे येथील जवाहर सहकारी पाणी पुरवठा संस्था ही आदर्श व पथदर्शक संस्था म्हणून उदयास येण्यासाठी कल्लाप्पाण्णा आवाडे व प्रकाश आवाडे यांनी नेहमीच सहकार्य केले आहे. एआय प्रणालीबाबतचे ज्ञान अवगत करून घेण्यासाठी पाणी पुरवठा संस्थेच्या सर्व 365 सभासदांना कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येईल व त्यांचे सर्व नियोजन कारखान्यामार्फत करण्यात येईल. एआय कार्यप्रणालीच्या अंमलबजावणीसाठी येणारा प्रति हेक्टरी खर्च 25,000 इतका असून त्यापैकी 50% रक्कम कारखान्याकडून अनुदान स्वरूपात देऊन उर्वरित रक्कम पुढील 2 वर्षात प्रतिवर्षी 25% प्रमाणे येणाऱ्या ऊस बिलातून घेतली जाईल व योजनेची प्रभावी अंमलबजावणीसाठी केली जाईल. एआय तंत्रज्ञानाचा वापर करणारा व त्यासाठी अनुदान देणारा कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखाना हा महाराष्ट्रातील पहिला कारखाना असून शेतकऱ्यांचं उत्पादन वाढून त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारावी हा एकच उद्देश असलेले त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. स्वागत पाणी पुरवठा संस्थेचे चेअरमॅन सुरेश भोजकर यांनी केले. प्रस्तावना जनरल मॅनेजर केन किरण कांबळे यांनी तर सूत्रसंचालन सुभाष गोटखिंडे यांनी केले. कार्यक्रमासाठी कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन बाबासो चौगुले, केन कमिटी चेअरमॅन दादासो सांगावे, संचालक अण्णासो गोटखिंडे, सूरज बेडगे, प्रकाश पाटील, माजी संचालक धनंजय मगदूम तसेच पाणी पुरवठा संस्थेचे सर्व पदाधिकारी व सभासद शेतकरी उपस्थित होते. भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक 9764140777. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, anti corruption bureau, Kolhapur. Mobile क्रमांक 9673506555 किंवा 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सॲप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.